अध्यक्ष महोदय कालच्या बैठकीमध्ये न जाण म्हणजे यांचे खरे चेहरे दिसलेले अध्यक्ष महोदय एका बाजूला तिथे तरुणांनी ओबीसी तरुणांनी बोलणार आणि जेव्हा चर्चा करणार झाल्यावर आम्हाला संधी द्या त्या मला गोंधरात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे विरोधी पक्ष नेत्याची भूमिका काय त्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे तरी जाहीर करावं ना त्यांच्याच लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यांचा जो चेहरा ना कधीतरी महाराष्ट्रास मराठा तरुणांचं ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष मोदय दे, म्हणून अध्यक्ष मोदय दे, याची भूमिका नेमकी काय ह्याला स्वतंत्र